की सातत्यानं जरांगेंनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केली होती, एक खूप मोठा जनक्षोभ त्यांच्या विरोधात निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता, पण देवेंद्र फडणवीस तर विजयी झालेच आहेत, पण भाजपला एकशे तीस च्या आसपास कल मिळताना दिसतोय, आघाडी मिळताना दिसतेय.
नक्कीच बऱ्याच गोष्टी, खरं तर हे सगळं जे आपण चित्र पाहिलं त्याचा क्लायमॅक्स हा लोकसभेच्या वेळेला होता. विधानसभेपर्यंत बरंच चित्र बदललं होतं, काहीसं रणनीतीचा भाग म्हणून आणि काहीसं ऑटोमॅटिक एक बदल झाला होता. त्यातला म्हणजे अनेक गोष्टी या राज्याच्या राजकारणात व्हायला नको, पण त्या होताना आपण बघितल्या. मग एकीकडे धर्मावरूनही लोकांना एक करण्याचा प्रयत्न झाला, तर लोकसभेच्या काळात आपण पाहिलं की जातीवरून विभाजन करून मग मतं आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न सुद्धा झाला. खरं तर एक ग्रेसफुल ॲक्सेप्टन्स ऑफ डिफीट हे सुद्धा आपल्या राज्यात आपल्याला कमी पाहायला मिळतं. मात्र महत्त्वाचा भाग मला वाटतं प्रज्ञा हा आहे की जरांगेंना एकंदरीत निवडणुकीच्या वेळेला त्यांनी लो-, उमेदवार उभे केले नाही, याचा फायदा अनेकांचं मत हेच आहे की महाविकास आघाडीला झाला असतं. पण महत्त्वाचं म्हणजे काही भागांमध्ये ते फिरले, पण इतर वेळी ते त्यांनी काहीही वक्तव्य केलेलं नाहीये. त्यांनी जी शांतता राखली आणि मतदान आपल्या पद्धतीनं होऊ दिलं त्याचा सुद्धा नक्कीच हा परिणाम आहे. त्यामुळे कुठेतरी जरांगेंनी सुद्धा लोकशाहीची जी पद्धत आहे त्यात हस्तक्षेप केला नाही, स्वतः उमेदवार उतरवणार नाही असं म्हटल्यानंतर, आणि मला वाटतं त्याचा फायदा लोकांनी त्यांना जे योग्य वाटलं, जे हवे होते त्यांना मतदान केलं आणि तो फायदा भाजपाला झाला.
अर्थात रवी राणांची प्रतिक्रिया येते, आपण ती पाहूया.